नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. हा जो प्लॉट काकडीचा बघत आहे, ह्या प्लॉटला फक्त बी टोकन करून 26 दिवस कंप्लीट झालेले आहेत. ह्या प्लॉट व्हरायटी BSF कंपनीची बेली आहे. ह्या प्लॉटला आपण ऑनलाईन मार्गदर्शन केलेले आहे. सुंदर असा प्लॉट आपण शेतकऱ्याला सेट करून दिलेला आहे. थोडक्यात आपण शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचं ऑनलाईन कन्सल्टिंग करायचं आहे त्यासाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेलच, त्या नंबरवरती कॉल करून आपला सर्व भाजीपाल्याचं कोणताही प्लॉट शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामासाठी बुक करा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त हा उत्पन्न हा आपला यूट्यूब चॅनलचा आणि माझा उद्देश आपण महाराष्ट्रभर काम करताना साध्य केला आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या आणि मुलाखत सविस्तर ऐका. धन्यवाद.
आज प्लॉटला किती दिवस कंप्लीट झाले?
26 दिवस.
बरं, 26 दिवसामध्ये काय काय समस्या जाणवली तुम्हाला आणि काय काय अडचणी आल्या?
काही अडचण समस्या काय सुद्धा नाही.
बरं, बी टोकन केलेलं आहे ते ना?
हां, बी टोकन केलेली आहे.
बरं, वाढ बीड ह्याच्याबद्दल तुमच्या जुना प्लॉट आणि ह्या प्लॉटबद्दल तुम्हाला काय म्हणायचं? आता उन्हाळी टेम्परेचरमध्ये प्लॉट आपला.
आत्ता एक नंबर आला आहे प्लॉट.
बरं, आणि आता सध्याला काकडीला मार्केट पण चांगलं आहे.
मार्केट चांगला आहे आता जरा.
बरं बरं, आता प्लॉटबद्दल माल निघण्याबद्दल अपेक्षा काय वाटतं तुमच्या? आता ह्या कंडिशन प्लॉटला 26 दिवस कंप्लीट झाले आहेत.
होय.
त्याबद्दल माल निघण्याची अपेक्षा काय वाटते?
माल तरी गुंठ्याला 1 टन तर पडेल असं वाटतंय.
प्लॉटची कंडिशन बघून.
होय होय.
त्यात कुठं तुम्हाला नाग आळी, कुठले कुठले रोग, कुठली समस्या जाणवली? पान एकही खराब कसं काय?
नाही नाही, काही सुद्धा नाही आत्ता पतूर.
नाग आळीचं कुठं काय व्हायरस?
नाही नाही, काही सुद्धा नाही.
काकडी करणाऱ्या शेतकऱ्यांना कन्सल्टिंगबद्दल काय सांगशील?
एक नंबर कन्सल्टिंग आहे.
आणि त्यांना घेतलं तर 100%
फुटवा पण आता जोरात निघाला आहे. म्हणजे मागल्या वेळी मी केलती नोव्हेंबरमध्ये, त्याच्यापेक्षा एक नंबर आहे आत्ता प्लॉट.
बर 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 बर. इतर शेतकऱ्यांना काय सांगशील? काकडी उत्पादक शेतकऱ्यांना कन्सल्टिंग घ्यावं का स्वतः केलेलं बरं?
नाही नाही, घ्यावं घ्यावं.
म्हणजे त्याबद्दल खर्च का वाढतोय का कमी येतोय का प्लॉट चांगला येतोय, काय होतंय?
नाही नाही, जरी खर्च वाढला तरी प्लॉट एक नंबर येतोय ना.
बर.
कसं होतंय, खर्च वाढतोय म्हणून एक एक जण कन्सल्टिंग घेत नाहीत. तर कन्सल्टिंग घेतलेला मला आत्तापत्र एक नंबर रिझल्ट आला आहे.
बर बर बर. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटची आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केला. हा प्लॉट बी टोकन करून फक्त 26 दिवस झालेला आहे. प्लॉटचा व्हिडिओ पण लावलेला आहे. शेतकऱ्याची आपण एक बारकी मुलाखत घेतलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचं ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करा. बुकिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेल. शेतकऱ्याचा पण आपण मोबाईल नंबर त्यांचे नावासहित शेतकरी मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओमध्ये टाकत आहे. प्लॉटला फक्त बी टोकन करून 26 दिवस झालेले आहेत. BSF कंपनीची बेली व्हरायटी आहे. धन्यवाद.